आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
घोटवडे तालुका राधानगरी येथील कर्नाटक राज्यातील कुर्ली तालुका चिकोडी येथील धनगर समाजातील सिद्धू हेरवाडे व बेरू हेरवाडे यांच्या बकऱ्यांच्या 450 कळपातील जवळपास 75 बकऱ्यांना विषबाधा झाली. सायंकाळी 7 नंतर डोंगर शेतरानातून दिवसभर चरून ते मेंढपाळ घोटवडे गावातील माळवाडी शेतीमध्ये तळावरती बकरी घेऊन जाताना अचानक काही बकऱ्यांचे पोट गच्च होऊन अंग ताठ होऊन वाटेत पडू लागली. ही परिस्थिती पाहून धनगर हेरवाडे घाबरून रडू लागले. त्यावेळी गावातील लोक जमू लागले. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अभिषेक डोंगळे यांनी या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांना घटनेची माहिती देऊन गोकुळचे पशुवैद्यकीय अधिकारी, जिल्हा परिषदचे अधिकारी तसेच स्थानिक कृत्रिम रेतनसेवक यांची तात्काळ मदत मागवून बाधित बकऱ्यांना आवश्यक तो औषधोपचार केल्याने पुढील मोठी दुर्घटना टळली. बाधित 75 पैकी 14 बकरी विषबाधेने मयत झाली. बाधित बकऱ्यांच्या औषधोपचारावरील सर्व खर्च युवक नेते अभिषेक डोंगळे यांनी स्वखर्चातून करून हेरवाडे कुटुंबियांना आधार देण्याचे काम केले. यावेळी बाधित बकऱ्यांच्या वरती जिल्हा परिषद पशुवैद्यकीय अधिकारी गोविंद कटरे, गोकुळ पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर बारवे, डॉक्टर SK Patil यांनी उपचार केले. तत्पूर्वी स्थानिक कृत्रिम रेतनसेवक संजय डोंगळे, विक्रम कुलकर्णी, पवन गुरव यांनी प्राथमिक औषधोपचार केले. यावेळी सरपंच धीरज डोंगळे, संजय डोंगळे, युवा शक्ती अध्यक्ष सुहास डोंगळे व सर्व पदाधिकारी व तरुण युवक ग्रामस्थ उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.